अहो ते बघा, राणे आणि कंपनी यांनी तर अगदी सुरुवातीपासूनच आदित्य ठाकरे यांच्यावर या घटनेचा संबंध जोडून त्याच्यावर आरोप केलेले आहेत. मित्र हो नमस्कार. दिशा सालियानचा मृत्यू बघा 5 वर्षापूर्वी झाला. हो, आता जरी या सगळ्या गोष्टीची नव्यानं चर्चा होत असली, आरोप होत असले, गोंधळ होत असला तरी देखील मृत्यू 5 वर्षापूर्वी झाला. आता बघा तो कसा झाला, तिच्या मृत्यूला कोण जबाबदार, या सगळ्या गोष्टी तपासाच्या आणि चौकशीच्या. खरं तर याआधीच व्हायचा तो तपास झालेला आहे, काही बाबी देखील त्यामधून समोर आलेल्या आहेत. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात काडी एवढा सुद्धा पुरावा या तपासामध्ये आलेला नाही. दिशा सालियान यांच्या मृत्यूचं राजकारण अधिक झालं. खरं तर तिच्या न्यायासाठी जे व्हायला होतं ते कमी झालं, राजकारण अधिक झालं आणि आता ते राजकारण पुन्हा नव्यानं सुरू झालेलं आहे. कारण यामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करण्यात आलेले आहेत. विधिमंडळात देखील हा विषय पुन्हा एकदा चर्चेला आला, बरीच खडाजंगी झाली. नुकताच दिशाच्या वडिलांनी एक दावा केला आणि पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली. दिशावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा खळबळजनक दावा तिच्या वडिलांनीच म्हणजे सतीश सालियान यांनी केलेला आहे. दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आणि 14व्या मजल्यावरून तिला खाली फेकून देण्यात आलं, असा हा एकूण सगळा आरोप आहे. आणि याच प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव आलेलं आहे. आदित्य ठाकरे यांचं नाव असल्यामुळंच या प्रकरणाची चर्चा गेल्या 5 वर्षापासून होत आलेली आहे, अजूनही होत आहे आणि नजीकच्या काळात तरी ही चर्चा थांबेल असं काही वाटत नाही. दिशा सालियानचा 8 जून 2020 रोजी मृत्यू झालेला होता. अर्थात अनेकांनी यावर शंका, संशय, आरोप या सगळ्या गोष्टी त्याही वेळेला केल्या आणि आता नव्यानंही होत आहेत. मुंबईतल्या मलाड इथल्या इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून तिचा मृत्यू झाला. त्यावेळी पोलिसांनी या घटनेला आत्महत्या म्हटलं. काही दिवसांनी म्हणजे 14 जून 2020 रोजी अभिनेता सुशांत सिंग राजपूत त्यांच्या वांद्रे इथल्या फ्लॅटमध्ये मृतावस्थेमध्ये आढळला. दोन्ही घटनांच्या बाबत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते, पण 2022 मध्ये सीबीआयने, कुठली संस्था बघा, सीबीआय, या सीबीआयने आपल्या तपासामध्ये दिशाच्या मृत्यूला अपघात म्हटलं होतं. आता ही सीबीआय ही जी तपास संस्था आहे ही काय राज्याच्या अंडर तर काम करत नाही ना?
त्यांच्या रिपोर्टमध्ये म्हटलंय, दिशाने पार्टीत दारू प्यायलेली होती, त्यानंतर ती पडली आणि तिचा मृत्यू झाला. त्यावेळी दिशाचे वडील सतीश सालियान यांनी पोलीस तपासावर विश्वास देखील व्यक्त केलेला होता. पण आता 5 वर्षानंतर ते नव्याने या तपासाची म्हणजे फेर तपासाची मागणी करीत आहेत. दिशाच्या मृत्यूचं राजकीय भांडवल देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. आदित्य ठाकरे असो किंवा अन्य कोणी त्यांचे साथीदार, सहकारी, जे कोणी मित्र वगैरे कोणी असो, त्यांनी खरंच सामूहिक बलात्कार केला, अत्याचार करून त्यांनी खरोखरच तिचा खून केला? या प्रश्नाची उत्तरे तर तपासातूनच मिळत असतात हो. कोणी आरोप केले म्हणून किंवा कोणी कोणाला काही ब्लेम केला म्हणून, ठपका ठेवला म्हणून तर याची उत्तरं मिळणार नाहीत. खरं उत्तर शोधायचं तर ते तपासामधून. आता बघा, या प्रकरणात महत्वाची माहिती समोर आलेली आहे आणि त्यामुळे याची पुन्हा पण थोड्या वेगळ्या अँगलनं चर्चा सुरू झाली. दिशाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, तिच्यावर अत्याचार झाला होता का, या संदर्भात दिशा सालियानच्या 5 वर्षापूर्वीचा शवविच्छेदनाचा अहवाल, म्हणजे ज्याला आपण पोस्टमार्टम रिपोर्ट म्हणतो, तो अहवाल आता समोर आलेला आहे. 5 वर्षापूर्वीचा शवविच्छेदन अहवालामध्ये समोर आलंय, दिशाच्या डोक्याला गंभीर इजा झालेली होती, त्याचबरोबर तिच्या हात, पाय आणि छातीला देखील जखमा होत्या. डोक्याची जखम तर गंभीर स्वरूपाची होती, ही जखम खूप खोलवर होती, त्यामुळं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता आणि हीच जखम दिशाच्या मृत्यूला कारणीभूत ठरली असं दिशाच्या पोस्टमार्टम अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. बघा, तो त्यासोबतच दिशावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार, बलात्कार झालेला नव्हता असं देखील या अहवालामध्ये अगदी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता पुन्हा या प्रकरणात आपोआपच एक ट्विस्ट आला, कारण आरोप होत आहेत वेगळे, तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करून तिला फेकून दिलं वगैरे वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षात या तपासणी अहवाल तर सांगतो हे वेगळं. सतीश सालियान यांनी बघा सोमवारी मुंबई पोलीस आयुक्ताकडे लिखित तक्रार सादर केली. त्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे आणि त्यांची मुलगी दिशा सालियान हिच्या कथित सामूहिक बलात्कार आणि हत्येप्रकरणी काही जणांच्या विरोधामध्ये FIR नोंदवण्याची मागणी केली. त्यांचे वकील निलेश ओझा म्हणाले, ही तक्रार सह पोलीस आयुक्तांनी स्वीकारलेली आहे. तक्रारीमध्ये आदित्य ठाकरे, माजी पोलीस प्रमुख परमबीर सिंग, पोलीस अधिकारी सचिन वाझे आणि अभिनेता सूरज पांचोली यांची नावे आरोपी म्हणून आहेत. या नव्या तक्रारीमुळं पुन्हा एकदा राजकारण ढवळून निघालं.
अहो ते बघा, राणे आणि कंपनी यांनी तर अगदी सुरुवातीपासूनच आदित्य ठाकरे यांच्यावर या घटनेचा संबंध जोडून त्याच्यावर आरोप केलेले आहेत. अहो बघा, भरपूर पुरावे हे आहेत असा दावा त्यांनी केलेला होता, परंतु या दाव्यातला फोलपणा देखील उघड पडला. पण प्रत्यक्षात असं काही घडलंच नाही. तरीही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या विषयावरून मोठं वादळ उठलं. आता ते उठलं म्हणा किंवा उठवलं म्हणा, तो अधिकार आहे, तो त्यांनी बजावला. पण आता 5 वर्षापूर्वीचा शवविच्छेदनाचा अहवाल समोर आला, त्यामुळं त्यातला बराचसा सत्यांश तथ्यांश आपोआप आता समोर आला आणि त्यानुसार दिशावर बलात्कार झालाच नाही असं देखील समोर आलं. मग आता राजकीय मंडळी करीत असलेले आरोप खरे मानायचे की शवविच्छेदन अहवाल सत्य मानायचा? तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.